माननीय उच्च न्यायालयामध्ये, माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये रीट ऑफ मेंडामस दाखल केला हा शब्द आपण ऐकलेला असेल. तर रीट ऑफ मेंडामस म्हणजे नेमके काय? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. माननीय उच्च व सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करणारे वेगवेगळ्या याचिका दाखल करीत असतात. त्या याचिकांना वेगवेगळी नावे आहेत. त्यातील रीट ऑफ मेंडामस म्हणजेच काय हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा रीट माननीय उच्च किंवा सर्वोच्च न्यायालयाकडून खालील कोर्टाने एखादी गोष्ट करावी किंवा सरकारने एखादी गोष्ट करावी किंवा एखाद्या शासकीय बॉडीने एखादी गोष्ट करावी याबाबत दिला जातो. अशा प्रकारचा रीट हा सरकार, सरकारी नोकर व ज्युडिशियल बॉडी यांच्याविरुद्ध दिला जातो. परंतु अशा प्रकारचा रीट हा भारताचे राष्ट्रपती, राज्यपाल व एखादा खाजगी व्यक्ती यांच्याविरुद्ध देता येत नाही. याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने अनेक महत्त्वपूर्ण न्यायनिर्णय दिलेले आहेत. उदाहरणार्थ सोहनलाल विरुद्ध Union of India, All India Reporter एकोणीसशे सत्तावन्न, सुप्रीम कोर्ट पान नंबर पाचशे एकोणतीस. रमन अँड रमन विरुद्ध मद्रास राज्य, ऑल इंडिया रिपोर्टर एकोणीसशे एकोणसाठ, सुप्रीम कोर्ट पान नंबर सहाशे चौऱ्याण्णव. आनंदी मुक्ता सद्गुरू विरुद्ध V R Rudani, All India Reporter एकोणीसशे एकोणनव्वद, सुप्रीम कोर्ट पान नंबर सोळाशे सात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.